नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपल्या पिल्लांना आता आपण शेंगदाणा पेंड खायला ह्या घमेलामध्ये टाकलेले आहे आणि छताला घमेले अडकवले, त्याच्यामध्ये पेंड टाकलेले आहे. तर लहान पिल्लांचं मित्रांनो संगोपन कशा पद्धतीनं केलं पाहिजे या संदर्भातली थोडी माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघावा अशीच विनंती आहे सर्वांना. आणि एक लाईक जरूर करा आणि कमेंट पण करा. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, तुम्ही जर कमेंट केली तर आणखीन व्हिडिओ बनवण्याला प्रोत्साहन मिळते आणि खूप चांगला व्हिडिओ पुन्हा बनवण्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेल. तर जरूर एक कमेंट जरूर करा कुठून पाहत आहेत आपण. तर मित्रांनो, ही पिल्ले आता आपली जवळपास दोन महिन्याची झालेली आहेत आणि सकाळच्या पारचा यांचा मी दिनक्रम सांगतो, दिवस दिवसभराचा चाऱ्याचा कसा असतं यांचं नियोजन. तर रात्रभर पिल्लं मित्रांनो ह्याच याच्यातच असतात. सकाळ सकाळ साडेसात वाजता मी यांना बाहेर प्यायला सोडतो आणि शेळ्यांना फक्त मी प्यायला सोडल्याच्या नंतर एक तासाभरातच पुन्हा पिल्लं इकडं आतमध्ये घालतो. तर काय होतं मित्रांनो, शेळीला पिल्ले आपण सारखे जर शेळीच्या जवळ जर ठेवले तर ते दिवसभर सारखे शेळीला पित राहतात आणि सारखे जर शेळीला पिले तर सारखं काही शेळीला दूध नसतंय आणि सारखं दूध नसल्यामुळे सारखेच त्रास देतात शेळीला आणि पिल्ल्यांचं पण भागत नाही आणि दूध त्यांना पोटभर भेटत नाही, कारण सारखं सारखंच ते जाऊन पित असतात, त्याच्यामुळं त्यांचं भागत नाही. तर काय करायचं मित्रांनो, सकाळ आणि संध्याकाळ फक्त आणि फक्त एक तासभरच शेळीपाशी पिल्ले सोडायचे आणि तासभरच त्यांना पोटभर दू दूध पाजायचं एकदाच, सकाळचं एक तासभर आणि एक संध्याकाळचं एक तासभर, असं दोन वेळेस त्यांना शेळीला धरून वाचल्यास दूध पाजा पोटभर. सारखं सारखं प्यायला सोडू नका. सारखं सारखं जर प्यायला सोडलं तर शेळीला पण सारखं काय दूध येत नसतंय आणि तिला पण सारखं चरून देत नाही, चारा खाऊन देत नाही, सारखे वैताग देतात. त्याच्यामुळे पिल्ल्यांचंही नुकसान आणि शेळीचंही नुकसान होतं आहे. तर काय करायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम एक तासभरच शेळीपाशी पिल्ले ठेवायचे आणि त्यांना दूध प्यायला द्यायचे आणि तास झाला की लगेच त्यांना बाजूला काढायचं. तर मित्रांनो बघा, आपला असा दिनक्रम असतो आणि सकाळच्या पारी माझा हा शेंगदाणा पेंडीचा खुराक आहे आणि तो आता फिराक खुराक बघा सर्वांचा खाऊन झालेला आहे. आणि आता याच्यानंतर एक बाराच्या दरम्यान, अकरा बाराच्या दरम्यान इथं आपण सर्व मेथी घास बांधणार आहे. दोऱ्या बांधलेल्या आहेत, त्या दोऱ्यांना बघा इथं दोऱ्या छताला वर टांगलेल्या आहेत. त्या दोऱ्यांना आपण घासाच्या मुठी बांधणार मेथी घासाच्या, आणि मग सर्व मेथी घास हे पिल्ले खातात. आणि पुन्हा एकदा संध्याकाळी चार वाजता परत एकदा मेथी घास असतो यांना, आणि परत संध्याकाळी चार वाजता एकदा मेथी घास टाकला की पाच सहाच्या दरम्यान पुन्हा शेळ्यांना पिल्ले मी प्यायला सोडतो. तर प्यायला पाच सहा वाजता सोडले की एक तासभरच त्यांना पोटभर शेळ्यांना काय दूध आले असेल ते पोटभर शेळीला धरून पाजायचं आणि सर्व पिल्ले एकदा पिऊन झाले का परत रात्रभर ह्या कप्प्यामध्ये असतात. तर संध्याकाळी पुन्हा एकदा मी काय करतो, यांना खुराक देतो आणि तो खुराक आहे सोयाबीनची सोयाबीन आहे, त्या सोयाबीनचा भरडा देतो त्यांना. काय होतं, अखंड सोयाबीन देऊन जमत नाही. अखंड सोयाबीन जर दिलं तर त्यांच्या पोटामध्ये ते फुगतं आणि फुगल्याच्यानंतर पचनशक्तीला प्रॉब्लेम येतो आणि मग पिल्ले गुबारतात वगैरे असा प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे लहान पिल्लांची खूप काळजी घ्यावी लागते आणि त्यांना मग भरडा हा खुराक देतो मी आणि भरडा खुराक खूप मस्त खातात, काही प्रॉब्लेम येत नाही, पचनशक्ती चांगली होते. असं जर लहान सहान पिल्लांवरती चांगल्या प्रकारचं जर तुम्ही लक्ष जर दिलं तर क्वालिटी चांगल्या पद्धतीची क्वालिटी तयार होते. आणि तुम्हाला सांगतो, अशी क्वालिटी तयार करायचं म्हटलं की नियोजन खूप महत्त्वाचं आहे आणि जसं नियोजन कराल तसाच तुम्हाला फायदा मिळतो. तर शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला व्यवसाय आहे, कोणी पण शेतकरी बांधव करू शकतो आणि खूप चांगलं इन्कम आहे. ही एक कंपनी आहे मित्रांनो आणि ही कंपनीमध्ये जसं आपल्याला आपण लेबर लोकांना सांभाळ करतो, जसं मॅनेजरला सगळ्या लोकांना सांभाळ करावा लागतो, तशाच पद्धतीची ही कंपनी आहे. मालकाला या सर्वांचा लहान पिल्लांचा खूप चांगल्या पद्धतीने आपल्या लहान मुलासारखा सांभाळ करावा लागतो. जेवढा तुम्ही चांगला सांभाळ कराल तेवढी क्वालिटी चांगली, जेवढं तुम्ही त्यांचं नियोजन कराल तेवढी याची क्वालिटी चांगली होते मित्रांनो. तर ही फक्त दोन तीन महिन्याची गंमत असते. दोन तीन महिने जर तुम्ही चांगल्या पद्धतीचं जर लक्ष देऊन जर काम जर केलं, तीन साडेतीन महिन्यामध्ये पिल्लं मित्रांनो विकायला येतं. आणि तीन साडेतीन महिने जर तुम्ही जर चांगली यांची काळजी जर घेतली तर आरामशीर तुमचे चांगल्या पद्धतीची विक्री होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन असतं. तुम्हीसुद्धा यांचं शेळ्या पालन करत असेल तर असं खुराक वगैरे टाईमशीर द्या. काय होतं, कधी पण आलं कधी पण द्यायचं ते जमत नाही. आपण कसं सकाळ दुपार संध्याकाळ असं टाईमशीर जेवण करतो, तशाच पद्धतीचं जनावरांचं सुद्धा आहे मित्रांनो. तुम्ही जर टायमाच्या टायमावरती त्यांची काळजी घेतली, टायमाच्या टायमावरती त्यांना पाणी पाजलं, टायमाच्या टायमावरती जर तुम्ही त्यांना खुराक दिला, खाद्य टाकलं, त्यांची चांगली निगा जर राखली तर तुम्हाला सांगतो खूप चांगल्या प्रकारचं तुम्हाला याच्यामध्ये यश शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. माणसाची जशी आपण काळजी घेतो तशीच या पिल्लांचीसुद्धा जर काळजी घेतली तर क्वालिटी, आणि आजकाल मित्रांनो क्वालिटीला महत्त्व आहे. तुम्ही जशी क्वालिटी तयार करताय त्याच पद्धतीचे तुमचे पिल्ले तयार होणार आहे. क्वालिटी जर असेल तर तुम्हाला पैसेसुद्धा क्वालिटीचेच मिळणार मिळणार आहे. आणि तुमच्या पिल्ल्यांना जर क्वालिटी जर नसेल तर तुम्हाला सांगतो पैसेसुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीचे मिळणार आहे. काही लोकं काय करतात, पाच पाच सहा सहा महिने पिल्ले सांभाळतात आणि फक्त तीन आणि चार आणि पाच हजाराला विकतात. तर असं जर शेळीपालन केलं तर ते परवडणारं नाही आहे, कारण खूप अवघड परिस्थिती असते. अशा अवघड परिस्थितीमध्ये जर तीन आणि चार पाच हजाराला जर पिल्लू विकायचं म्हटलं तर कसं परवडणार? तर मित्रांनो माझं तसं नाही, मी साडेतीन चार महिने जर पिल्लं जर सांभाळली तर कंप्लीट माझं एक एक पिल्लू सात आठ साडेआठपर्यंत जातात. सरासरी साडेआठने माझे पिल्ले जातात आणि मी खूप वेळा सरासरी साडेआठ हजारांनी पिल्ले विकलेली आहेत. तर <clears throat> माझं नियोजन हे खूप चांगलं असतं. नियोजनावरतीच सर्व अवलंबून आहे. तुमचं जर नियोजन जर चांगलं नसेल तर तुम्हाला सांगतो तर पाहिजे तशी इन्कम मिळू शकत नाही. त्याच्यामुळे जर आपले शेळीपालक बांधव असेल, शेळीपालक बांधव काय करतात, काही काही पिल्ले शेळ्यांसोबत एक महिनाभर महिन्याचे पिल्ले झाले का लगेच शेळ्यांच्या सोबत सोडून देतात. आणि मग काय होतं, शेळ्यांच्या सोबत जर पिल्ले ते सोडून जर दिले तर दिवसभर जर शेळ्या रानामध्ये चरायला गेलात तर ते पिल्लेसुद्धा त्या शेळ्यांच्या बरोबर रानामध्ये जातात आणि ऊन भरपूर असतं आणि ऊन भरपूर असल्यामुळं त्यांना उन्हाचा त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळीला सारखे त्रास देतात, सारखे शेळीला पितात आणि मग त्यांना पोटभर दूध प्यायला भेटत नाही. तर काय करायचं मित्रांनो, आपले जर शेळीचे पिल्ले असतील तर जोपर्यंत तुम्ही विकायला येत नाही तोपर्यंत त्यांना शेळीच्या सोबत अजिबात सोडायचे नाही. त्यांना सेपरेट असा एखादा कप्पा करायचा आणि सेपरेट कप्प्यामध्ये त्यांना ठेवायचे. म्हणजे काय होईल, तुमचे जे पिल्ले आहेत त्यांची तब्येत पण चांगली राहील आणि उन्हामध्ये त्यांना फिरण्याचा त्राससुद्धा होणार नाही. तर अशा पद्धतीची जर तुम्ही छोटी मोठ्या प्रकारची जर काळजी जर घेतली तर तुमचा शेळीपालनाचा व्यवसाय हा शंभर टक्के सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि अशी जर काळजी घेतली तर तुम्हाला सांगतो नक्कीच व्यवसाय हा फायद्यातला आहे. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करायची आहे आणि लाईक करायचा आहे आणि आवडला तर आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या ह्या माहितीतून आणखीन चार शेळी पालक बांधव असतील त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारची माहिती मिळून जाईल. तर नियोजन नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि नियोजन जर नसेल तर कोणताही व्यवसाय असू द्या मित्रांनो तो असक्सेसफुल होतो. तर नियोजनावरती खूप अवलंबून आहे. तर ठीक आहे, असो व्हिडिओमध्ये खूप काही सांगण्यासारखं आहे, तर व्हिडिओ जास्त मोठा न करता मी येथेच थांबवतो. तर तुम्ही मित्रमंडळींना व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून मी तुमचा आभारी आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
तुमच्या एका कमेंटनी नवीन व्हिडिओ बनवला खूप प्रोत्साहन मिळतं, वाटतं बुवा कोणीतरी आपल्याला चांगली कमेंट करते, चांगला व्हिडिओ आहे असं सांगते. दुसरा व्हिडिओ याच्यापेक्षाही चांगला बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर ठीक आहे, असो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.